श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या Sc marathi चॅनलवर. तुम्ही कितीही देवदेव करा, या नऊ चुका करणाऱ्या व्यक्ती जीवनात नेहमी गरीबच राहतात. मित्रांनो, आम्हाला अनेक जण प्रश्न विचारतात की आम्ही दररोज देवपूजा करतो, अमावस्येला पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक उपाय करतो, कितीही देवपूजा करा देव आम्हाला प्रसन्नच होत नाही, आमच्या जीवनामध्ये गरिबीच आहे, ही गरिबी कशी जाणार? मित्रांनो, तुम्ही जर या गोष्टी टाळल्या तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल होणार. मात्र जर तुमच्या हातून या नऊ चुका होत असतील तर मात्र कोणतेही ज्योतिष उपाय, कोणतेही टोटके हे निष्प्रभ ठरणार, त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या नऊ चुका अशा व्यक्तींकडून होत असतील तर त्यांच्या घरातला पैसा हा विनाकारण बाहेरसुद्धा जाऊ शकतो. त्यांच्या घरामध्ये हळूहळू गरिबी आणि दारिद्र्य येऊ लागते. तर प्रत्येकाने या नऊ चुका टाळण्याचा कटाक्षाने प्रयत्न करा. चला तर जाणून घेऊयात की घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून माता लक्ष्मीला बाहेर घालवणाऱ्या या नऊ चुका कोणत्या आहेत. मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची चूक, आपण दररोज देवपूजा करतो. मित्रांनो, तुम्हीही देवपूजा करता ना? तुमच्या इष्टदेवतेची आराधना करता. तुमच्या इष्टदेवतेची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये आहे का? लक्षात घ्या, इष्टदेव हे तुमचे प्रथम देव आहेत. तुमच्या कुटुंबाचे, तुमचा जो वंश आहे त्या वंशाची ती देवता आहे आणि म्हणून या इष्टदेवतेची पूजा दररोजच्या देवपूजेबरोबर होणं अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की त्यांची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करू शकत नाही, तर मित्रांनो, किमान आपल्या इष्टदेवतेचे स्मरण हे देवपूजा करताना अवश्य करायला हवं. तुझ्या घरामध्ये इतर सर्व देवी देवतांची पूजा अर्चा होते, मात्र इष्टदेवतेचे साधे स्मरणसुद्धा होत नाही. इष्टदेवतेचे साधे ध्यानसुद्धा केले जात नाही. त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा आणा, तो पैसा टिकणार नाही. मित्रांनो, चूक नंबर दोन, आपल्या घरात जाताना, उंबरठा ओलांडताना जर तुम्हाला तुमच्या घरासमोर पालथ्या चपला दिसल्या, पालथे बूट दिसले आणि हे पालथ्या चपला व बूट दिसूनही तुम्ही दुर्लक्ष करून जर तुमच्या घरात जात असाल तर मित्रांनो, ही एक मोठी चूक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा उंबरठ्यासमोर अशा प्रकारच्या चपला किंवा बूट ठेवू नयेत आणि ज्या ज्या वेळी तुम्हाला अशा प्रकारच्या पालथ्या चपला व बूट दिसतील त्या त्यावेळी तुम्ही त्या सरळ करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
जे की एक नकळत होणारी चूक आहे. ही सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव्य करू देत नाही. मित्रांनो, विश्वास ठेवणं मोठं कठीण आहे, मात्र आपल्या धर्मशास्त्रांमध्येच या गोष्टींचे उल्लेख आढळतात. तिसरी चूक, भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटलेलं आहे. अतिथी म्हणजे पाहुणे. पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे. मात्र आज आपण पाहतो की पाहुणे आपल्या घरात आल्यानंतर आपलं मन खट्टू होतं, आपण नाराज होतो की आता आपल्याला यांच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागेल. मित्रांनो, ज्या ज्यावेळी अशा प्रकारे अतिथी आल्यानंतर आपण नाराज होता त्या त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्यावरती नाराज होत असतो. कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष भगवान, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या घरी आलेले असतात. आणि म्हणून आलेल्या पाहुण्यांचा, आलेल्या अतिथींचं यथायोग्य स्वागत करणं, त्यांना योग्य तो मान देणं हे अत्यंत महत्त्वाचं. आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथींचा कधीही अपमान करू नका. चूक नंबर चार, अन्न सेवन करताना म्हणजेच जेवण करताना भाकरी किंवा चपाती कुरतडून खाणे. मित्रांनो, ही सुद्धा एक अत्यंत घातक सवय अनेक लोकांना असते की भाकरी चपाती दातांनी कुरतडून खातात. मित्रांनो, यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होऊ शकते. लक्षात घ्या, अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचं वास्तव्य हे एकसाथ असतं असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो किंवा अन्नाचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी वास्तव्य करत नाहीत. मात्र सोबतच माता लक्ष्मीसुद्धा त्या घरामध्ये राहणं पसंत करत नाही. आणि म्हणून भाकरी कुरतडून खाऊ नका. पाचवी गोष्ट, ही जी चूक आहे ही चूक आपल्या घरामध्ये आजारपण घेऊन येते आणि या आजारपणामध्ये खूप मोठा पैसा खर्च होण्याची सुद्धा भीती असते. ही चूक आहे की आपली नखे दातांनी कुरतडणे. अनेक लोकांना ही सवय दिसून येते. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की जे लोक आपल्या दातांनी आपली नखे कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशातही पैसा टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायमच पैशांची तंगी दिसून येते आणि म्हणून ही सुद्धा चूक आपण सुधारायला हवी. मित्रांनो, सहावी चूक, आपण कपडे परिधान करताना, वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घालतो मित्रांनो, जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा हात किंवा डावा पाय आपल्या कपड्यांमध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळसुद्धा पैसा टिकत नाही. आणि म्हणून नेहमी कपडे परिधान करताना सर्वात प्रथम आपण उजवा हात हा त्या शर्ट किंवा पॅन्टमध्ये टाकावा. पुढची गोष्ट, आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवणे. अनेक लोकांच्या कचरापेट्या, आता शहरीकरणाचा जमाना आहे आणि म्हणून आपण कचरापेटी आपल्या घरामध्येच ठेवतो आणि या कचरापेटीमध्येच कचरा साठवला जातो. मात्र मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही कचरापेटी चुकूनही ठेवू नका. आणि आता आपल्या घरात तर ती आपल्याला ठेवावी लागणारच आहे. ही कचरापेटी ठेवल्यानंतर, हे डस्टबिन ठेवल्यानंतर तिच्यातला कचरा रोजच्या रोज मोकळा करत जा. तिच्यातला कचरा हा रोजचा रोज आपण टाकून द्या. ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अलक्ष्मीचं आगमन होतं. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीचीच बहीण आहे. मात्र अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य आहे, लक्ष्मी म्हणजे गरिबी आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल, भंगार व सामान असेल तर या वस्तू आपण साठवून ठेवू नका. आठवी गोष्ट, आपण सूर्योदयासमयी आणि सूर्यास्तासमयी या दोन वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, सूर्योदय म्हणजे सूर्य उगवण्याची वेळ आणि सूर्यास्त म्हणजे सूर्य मावळण्याची वेळ. या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर अगदी दररोज विचरण करत असतात. माता लक्ष्मी या तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार असतात आणि अशा वेळी जर आपण झोपलेले असू तर मित्रांनो, माता लक्ष्मींचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत नाही. ज्या घरातील लोक सूर्यास्तासमयी आणि सूर्योदयासमयी झोपलेले असतात, निद्रिस्त असतात, त्या घरांमध्ये तुम्ही कितीही मेहनत करा, तुमच्या घरात पैसा कधीच येणार नाही. नवी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक जणांना रात्री झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते. मित्रांनो, हे पाणी जर उघडे ठेवलेले असेल, म्हणजे त्याच्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल, तर असे उघडे ठेवलेले पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकते. अशा घरामध्ये बरकत कधीच येत नाही. असलेला पैसासुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो. होय, म्हणून उघड्यावरती चुकूनही पिण्याचे पाणी ठेवू नका. या ठिकाणी आम्ही पिण्याचे पाणी म्हणतोय, इतर पाण्याचा या ठिकाणी विषय नाही. तर मित्रांनो, या होत्या नऊ चुका की ज्या आपल्या हातून कळत नकळत होत असतात.
मित्रांनो, या चुका जर आपल्या हातून यापूर्वी झालेल्या असतील तर आपण काय करावं? मित्रांनो, काळजी करू नका. मनुष्य प्राणी आहे आणि आपल्या हातून चुका होतच असतात. कदाचित तुमच्या हातून कळत नकळत झालेल्या असतील. तर मित्रांनो, अशा वेळी आपण या चुकांबद्दल विचार न करता किंवा या चुकांबद्दलची आपण माफी मागा. आतापर्यंत आपल्या देवघरांमध्ये इष्टदेवतेची मूर्ती स्थापन केलेली नसेल तर ती स्थापन करा. इष्टदेवतेसमोर नतमस्तक होऊन आपण आतापर्यंत त्यांची पूजा न केल्याबद्दल त्यांची माफी मागा. तुम्ही जर यापूर्वी एखाद्या अतिथीचा, एखाद्या पाहुण्याचा अपमान केलेला असेल, ते आपल्या घरी आल्यानंतर त्यांना जर यथायोग्य वागणूक जर आपण दिली नसेल तर त्यांचीसुद्धा आपण मनोमन माफी मागा. माफी मागण्याचे अनेक प्रकार आहेत. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की ज्या चुका आपल्या हातून यापूर्वी घडलेल्या आहेत त्या चुका आता आपण करायच्या नाही आहेत आणि झालेल्या चुकांबद्दलची माफीसुद्धा आपण मागायची. तर आपण भाकरी कुरतडून यापूर्वी खाल्लेली असेल तर मित्रांनो, आपण आजपासूनच पहिली भाकरी, पहिली रोटी ही गोमातेस खाऊ घाला. शेवटची भाकरी काळ्या कुत्र्यास किंवा इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्यास खाऊ घालण्याची सवय लावा. या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी, या चुका जर तुमच्या हातून घडलेल्या आहेत तर त्या चुकांमध्ये कमतरता नक्कीच येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा. आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण कदाचित त्यांच्याही हातून अशा प्रकारच्या चुका घडत असतील. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण जर अजूनही आमच्या Sc marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करून शेजारच्या घंटेचं बटणसुद्धा दाबा, म्हणजे यापुढेही आमचे येणारे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण धार्मिक व्हिडिओज आपल्याला सातत्याने मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.